नमस्कार महाराष्ट्र. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी माजी आमदार माननीय श्री लोकनेते निलेश लंके यांची निवड. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात झालेल्या चुरशीच्या लढतीमध्ये अखेर महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनी बाजी मारली आहे. सुजय विखे पाटील यांचा झालेला पराभव भाजपासाठी धक्कादायक मानला जात आहे. महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील लोकसभा मतदारसंघात झालेल्या लढतीकडे संपूर्ण राज्यासह देशाचे लक्ष लागून होते. मोठ्या मताधिक्याने सुजय विखे पाटील विजयी होतील असा विश्वास भाजपा समर्थकांना होता. मतमोजणीच्या सुरुवातीला सुजय विखे पाटील लीडर होते. सातव्या फेरीनंतर लंके लीडवर राहिले. तो ट्रेड मोजणीच्या अखेर राहिला होता. थोरात यांच्या दमदार साथीमुळे व लंके प्रतिष्ठानची यंत्रणा कामी आली आहे. राहुरी नगरमध्ये विखेंना तर पारनेर श्रीगोंदा कर्जत जामखेड शेवगावमध्ये लंकेंना भरपूर मोठ्या प्रमाणात लीड मिळाले आहे. अखेर पारनेरकरांनी निकाल फिरवत लंकेच्या पदरात खासदारकी टाकली. कार्यकर्त्यांनी फटाके फोडून व गुलाल उधळीत कार्यकर्त्यांनी सर्वत्र जल्लोष साजरा केला. Bureau report, N Marathi news.